नवीन जो कायदा आहे BNSS, त्याच्यातल्या कलम 163 नुसार न्यायालयाला मनाई हुकूम पारित करण्याचे अधिकार आहेत. आधी क्रिमिनल प्रोसिजर कोडच्या कलम 144 मध्ये सुद्धा हे अधिकार होते, परंतु दुर्दैवाने कधीही जिल्हा न्यायालयामध्ये अशा प्रकारच्या अधिकाराची मागणी करण्यात आली नाही. त्या संदर्भातला अर्ज आम्ही केलाय की जी व्हिक्टीम आहे स्वारगेटच्या बलात्कार प्रकरणातली, तिच्या चारित्र्याबद्दलचा संशय व्यक्त करणार आहे, तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणारं कोणतंही वक्तव्य, तिचा अपमान करणारं वक्तव्य कोणी करू नये आणि जे न्यायालयात झालेलं आहे त्याचं वृत्तांकन करण्याचा अधिकार पत्रकारांना आहे, तो फ्रीडम ऑफ प्रेसचा भाग आहे. त्यांनी कोर्टात जे झालं ते जरूर सांगावं, ते जरूर लोकांपर्यंत पोहोचवावं, परंतु बाहेर येऊन जे लोक बोलतात आणि जे काही राजकीय लोक बेताल विधानं करतात त्याला सुद्धा प्रसिद्धी देणं हे चुकीचं आहे. त्यामुळे माझं माध्यम प्रतिनिधींना सुद्धा हे आव्हान आहे की त्यांनी अत्यंत संवेदनशीलपणे या सगळ्या टीव्ही चॅनल्सचा, वृत्तपत्रांचा वापर केला पाहिजे आणि तुमचा गैरवापर होणार नाही याची काळजी तुम्ही घेतली पाहिजे. कारण की प्रत्येक व्यवसायामध्ये काही सुमार दर्जाचे लोक असतात, ते डॉक्टर असतात, काही जण सुमार दर्जाचे, काही जण इंजिनियर असतात, काही जण पोलीस असतात. तसं हे मान्य करायला पाहिजे की आमच्या वकिली व्यवसायामध्ये सुद्धा काही सुमार दर्जाचे लोक आहेत. त्यामुळे त्यांनी केलेले विधानं त्याला महत्व किती द्यायचं हे तुम्ही ठरवायला पाहिजे. कारण की त्यांना तशा विधानांना महत्व दिल्यामुळे, तशा राजकीय लोकांच्या विधानांना महत्व दिल्यामुळे जे अन्यायग्रस्त म्हणून इथे न्यायालयामध्ये येऊन न्यायाची दाद मागतात त्यांचा आपण अपमान करतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. तिने कधीच प्रयत्न केला नाही, ती आत्महत्या करणार सुद्धा नाही. तिने जे म्हटलं ते हे आहे की ज्या पद्धतीने माझ्याबद्दलचे वक्तव्य केले जातात आणि त्याला माध्यमांमधून प्रसिद्धी मिळत आहे, त्याच्यामुळे मला फ्रस्ट्रेशन आलेलं आहे आणि जणू काही मीच आरोपी आहे असं मला वाटायला लागलेलं आहे, हे तिने सांगितलेलं आहे. त्यामुळे असं वाटतं की आपण आत्महत्या करावी का, हा तिचा एक विचार होता, त्याच्यातून ती बाहेर निघालेली आहे. तिला आत्महत्या मुळीच करायची नाही. ती अत्यंत आपण त्याला म्हणून मजबूत विचारांची मुलगी आहे आणि त्यामुळे ती न्यायासाठी इथे कोर्टात उभी राहणार.